उनकी बात तुम जहन में रखेंगे ना? इंशाअल्लाह. सांगायचं तात्पर्य हेच आहे की माजिद भाई सारख्या उमद्या कार्यकर्त्याची आपल्या सगळ्यांनाच गरज होती. आता देवाच्या इच्छेपुढं कुणी काहीच करू शकत नाही. या ठिकाणी सत्ताधारी म्हणतायत, काल परवा इथं पॉम्पलेट वाटले म्हणून वाद झाला. पॉम्पलेट काहीतरी मुस्लिम विरोधी होते, दलित विरोधी होते. त्या पॉम्पलेटला वाटायचंय तुम्हाला तर हिंदू वस्त्यामध्ये वाटा, जिथं मुस्लिम नाही, जिथं दलित नाही त्या ठिकाणी वाटा. आम्हाला वाटून नेमकं तुम्हाला करायचंय काय? आमच्या गली मोहल्ल्यामध्ये वाटून तुम्हाला नेमकं करायचंय काय? की भांडणं लागावीत, वाद व्हावेत, ही इच्छा काँग्रेसची आहे. कारण या ठिकाणचा मुस्लिम असेल, दलित असेल, काय म्हणेल की बीजेपी वाले असे तर आपण आता काँग्रेसला मतदान केलं पाहिजे, अशी मानसिकता आपली तयार करतायत ते लोक. पण आपण वंचितलाच मतदान करायचं हे फिक्स केलं तर फिक्स ठेवायचं. कुठले पॉम्पलेट पिम्पलेट कुणी काय करणार नाही. मुसलमान न बीजेपी से डरता है न कांग्रेस से डरता है, मुसलमान सिर्फ अल्लाह से डरता है. उसके सिवा हम किसी के बाप को नहीं डरते. अरे भाई, या ठिकाणी बरेच असे प्रभाग आहेत. आपल्या इकडं हिमायतनगर आहे, आपल्या इकडं आदमनगर आहे. म्हणजे 15-15, 20-20, 25-25 वर्ष झाले ह्या मोहल्ल्याला तयार होऊन, तरी त्या ठिकाणी नाल्याची सोय नाही, रोडची सोय नाही, लाईटीची सोय नाही. आम्हाला माहिती आहे ती महापालिकेचे विषय आहेत, पण आम्ही नगरसेवकाकडे गेलो की नगरसेवक म्हणतोय तुमचे मतदान तिकडे आहे. आम्ही आयुक्ताकडे गेलो की आयुक्त म्हणतोय तुम्ही ग्रामीणमध्ये आहे. मग नेमकं आमचं आहे कोण? आमदार तर आमचा आहे ना, आम्ही आमदारला निवडून दिले ना. आमदारला दिसत नाहीत काय रोड? ह्या घरात गटारी इथले प्रॉब्लेम, घरात पाणी शिरतंय ते आमदारला कळत नाही पेपरच्या माध्यमातून, आमच्या बशीरभाईच्या न्यूजच्या माध्यमातून कळत नाही. तुम्हाला या ठिकाणी मी शब्द देतो, निवडून आल्याबरोबर रोड, नाल्या, लाईट सगळं पहिल्यांदा करून दे. तुम्हाला कुणाकडे जायची गरज नाही. मला बरेच जण विचारले इथं बसल्यानंतर की बाबा ह्या खुर्चीवर मला बसू द्या, ह्या खुर्चीवर बसू द्या. मी त्यांना सरळ सांगितलं की ती खुर्ची माझ्या भाऊ माजिद भाईसाठी आहे, तिथं कुणीच बसायचं नाही.
अहो, आम्ही कार्यकर्त्याची, आमच्या लोकांची सन्मान करणारी आमची वंचित आहे. या ठिकाणी विनोद खटकेनं कधीच मुस्लिमाचं काम आहे म्हणून आपलं काम सोडून ते काम टाळायचं असं कधी समजलं नाही किंवा सांगितलं नाही. आता आमच्या मनसूरबाईंनी तुम्हाला उदाहरण दिलं, हिप्पळगाव म्हणजे शिरवानपाळ तालुक्यातली मुलगी आहे, आमची मुस्लिम भगिनी आहे ती. बलात्कार झाला म्हणून मला फोन आला, ऍडमिट झाले, गुन्हा दाखल झाला नाही, मुलगा पकडला नाही, गुन्हा दाखल झाला पण व्यक्तीला पकडलं नाही. मग सोबतचे म्हणले हिप्पळगावची आहे, आपल्या मतदारसंघातली नाही. अरे बाबा राजकारण जाऊ दे म्हणलं चुलीत, ती माझी बहीण आहे, तिच्यावर अन्याय झाला म्हणल्यावर मला अगोदर जावं लागेल, भाऊ म्हणून तरी जावं लागेल. म्हणजे इथल्या राजकारण्याला स्वतःच्या राजकारणापुढं काहीच दिसत नाही. मग आमच्या नबी के शान में भी गुस्ताखी हो, हमको लगता है कि हिंदू नाराज हो, मुस्लिम के बारे में कुछ बात की जाए तो. सांगायचं तात्पर्य काय, आम्ही सर्वच ज्यांना मानतो त्यांच्यावर सुद्धा अलिगेशन झाले, काही विरोधात कोण बोललं तरी सुद्धा आमचा हिंदू वोट नाराज होईल म्हणून आम्ही त्यांच्या समर्थनात बोलणार नाही, अशी मानसिकता ठेवलेले लोक आहेत. त्यांना वाटतंय की या ठिकाणचे दलित, मुस्लिम, ओबीसी ही फक्त सतरंजा उचलायला राहायला पाहिजे, त्यांनी कुठल्या मोठ्या हुद्द्यावर नाही आलं पाहिजे. बरकतनगर किती मोठा भाग आहे, या ठिकाणी माझ्या मते तर मुस्लिम 2 नगरसेवक झाले पाहिजे, तरी तुम्हाला बाहेरला उमेदवार आणून लादला जातोय आणि म्हटलं जातंय की तुम्ही इथं कॅपेबल ना, तुम्ही इथं नगरसेवक होण्याच्या लायकीचे ना, असं त्यांचं म्हणणं आहे. आणून कुणीतरी इम्रान बिमरान आणून आपल्या उरावर बसवणार आणि आपण त्यांना निवडून द्यायचं का? कशामुळं? मी या ठिकाणी माझ्या माता भगिनी भावाच्या ज्येष्ठांच्या बुजुर्ग लोकांच्या समोर साक्षीनं सांगतोय की वंचित बहुजन आघाडीचे मुस्लिमचे यानंतर 2 नगरसेवक असतील बरकत नगरचे.